काय रे, लय तोंड सोडून दिलं?
काय सांगावं, तोंड सोडल्यासारखीच गोष्ट झाली रे.
काय रे?
काय नाही, पोराचा पहिला वाढदिवस आहे आणि सासूरवाडीकडले तिचे मामा लोक म्हणे वाढदिवस मोठाच झाला पाहिजे दाजी, काही झालं तरी चालेल. पण इथं पाण्या पावसाचे दिवस, आपल्याकडे पैसा पाणी नाही, काही नाही. हॉल पान, हे पान, ते पा, मंडप पाय, कसं जमायचं सगळा जुगाड. मला इतकं टेन्शन आलं आहे ना. एका जवळपास लॉन्स आहे का रे छोटाफार एखादा हॉल वगैरे काही जुगाडात काम होईल का आपलं काही?
काय ना, लय आवशी गडा तू.
हौशी कायचं मी पण आता काय आहे, करावं लागत भाऊ, आता काय करू.
अरे, आपला तो तात्या नाही का?
का कोणता?
पाटील.
हा, आपल्या गावचा का तू?
हा.
लय चाबर आहे बरं तू.
चाबरात आहे, पण तू लय उद्योगी, त्याला या अशी लय उद्योगी जमात आहे.
हा. हा, जुगाडी आहे बघा तो.
हा.
लग्न मोडा जमवा त्याला सगळं माहिती, लॉन्स बिन्स माहिती चालेल त्याला चांगलं.
हा, त्यानं चांगले लग्न मोडे बरं गावातले.
चल त्याच्याकडे जाऊ आपण.
त्याला हे चांगलं माहीत असेल मंगल कार्य कुठं खाली बरं नाही का, फारावर बसेल असेल ते.
ते बेकार आहे ते. चल त्याला माहितच असं 100%.
चल जाऊन ये बरं.
तिथंच राहतं काय पाहू त्याला काय असं.
अरे, ते त्याला जाऊन भेटायचं, काही कोणी मेलं तरी त्याला जाऊन भेटायचं.
नाही नाही, त्याचं काम म्हणजे डेंजर काम आहे.
हा ना, बोललो होतो ना त्या, काहीतरी उद्योग चालूच आहे. अरे, हे म्हातारा नाही दिसत असं, पण लय अंगात चाळी आहे त्याच्या.
हे डंगर बावळट दिसत आता मासे धरून राहिलं काय का?
आपलं काम आहे आता, गोड गोड बोल.
गोड गोडच बोलू पण मला पटत नाही.
काय तात्या, माशा धंदा चालू केला काय?
ए मासे पाटील का मासे धरतो काय?
म्हणजे काय करू राहिले तुम्ही गावाचे काड्या धरून? काय म्हणून काड्या करीत आले गावात काड्या केल्या, इथं पाण्यात येऊन काड्या करू राहिले का आता?
हे तुझ्या आईला. काड्या मी काड्या करतो बाहेर.
नाही, सॉरी सॉरी, ते माझं काम आहे दुसरं.
हा?
ए, काही नको ना बोलत जाऊ. ते गावात मस्त उद्योग करीत, पण आता काही करू राहिले ते त्यांचं काम.
ए मतलबासाठी आले असं काम बोला.
हो काय नाही तात्या, ते पोराचा पहिला वाढदिवस आहे. हे मंडप बिंडप टाकायला पैसा नाही माझ्या एवढा.
हा,
जवळ एखादा लॉन्स असला पान, एखादा हॉल बिल वगैरे थोडं जुगाडात भेटताल पान, तुमच्या लय ओळखी ना गावामध्ये पान तेवढं तात्या.
एवढं थोबड काय उतरवलं त्यासाठी?
मग काय करता त्या गरीब माणूस आहे, तुमच्या एवढा पाटील आहे काय मी?
ए हाय आपल्याकडे लॉन्स आहे मस्त, आरुषा बँकवेट लॉन्स पाथऱ्याला आहे.
कुठं आहे? पात्राला कोणत्या आपल्या इथल्या?
हा हा या पाथऱ्याला. पाहुणे किती रे तुये?
पाहुणे काय नाही तात्या, 100च पाहुणे.
<laughs> 100?
हा.
आयला तू लेवल आहेत तेवढी हो. अरे तू 100 येऊन दे, नाही तर 5000 पाहुणे येऊन दे, अख्खे बसतील लॉन्समध्ये.
काय बोलता तात्या, एवढा मोठा लॉन्स आहे?
हा किती आण. अरे लय भारी पार्किंगची सुविधा विचारूच नको, गाड्या लावायला अशी जागा करेल. हा एकच नंबर भाऊ. तो मालक इतका एक नंबर माणूस आहे ना लॉन्सचा, तो वर श्राद्ध आणि तो दाव पैसे नाही घेत अजिबात.
हा. माझं
अरे तो घालून टाकून त्या कार्यक्रमात त्याला काय होतं, पैसे नाही लागणार.
अहो काय तात्या राव, काही बोलत तुम्ही.
<laughs> ए थांब, पैसे म्हणजे तसं नाही, फक्त लाईट बिल आणि त्यांचं मेंटेनन्स काढते, भाडं वगैरे घेत नाही ते.
पैसे नाही घेत म्हणजे काय? तात्या ठरलं तर मग माझ्या पोराचा पहिला वाढदिवस आपण तिथंच करू, आरुष्या बँक्वेट लॉन्स. आता 5000 मला द्याऊच नाही, गहू विकला का देतो तुम्हाला मग मी.
त्या आईचा भोस पांग्या तुझे मायावर डाफरला का? माय कोणच पैसे घेतो काय? अक्कल आहे तुला अरे पाहिलं ना मंडळी कसं आहे, लोकांना चांगलं सांगायला जावा तर लोक आपल्यावरच परत रिटर्न होते काय.
ओ, तात्या नाही, ओ,
पण हा तुम्ही जायचं विसरू नका बरं का, पाथऱ्याला एकच नंबर लॉन्स आहे, आरुषा बँकवेट लॉन्स, एकदा नक्की भेट द्या गड्या. <laughs> आईला चला.